शिरपूर शहरासह तालुक्यात अवैध धंद्यांच्या प्रमाणात मोठ्या संख्येने वाढ झाल्याचे दिसून येत आहे. सट्टा जुगाराचे आकडे घेणे, ठिकठिकाणी सोडा गाडीवर दारू विक्री, त्याचप्रमाणे अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्या शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स चौकातून मांडल रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर अवैध प्रवासी वाहतूक करणारी वाहने उभी असल्याने वाहतुकीची कोंडी होते. त्याचप्रमाणे गुजराती कॉम्प्लेक्सपासून थेट अगदी बस स्टँडच्या इन गेट व आउट गेटपर्यंत ठिकठिकाणी अवैध प्रवासी वाहतूक करणारी वाहने उभी असतात. त्यामुळे बऱ्याचदा ट्रॉफिकची कोंडी होत असते. अशा ट्रॉफिकमध्ये अनेक वेळा इमर्जन्सी रुग्ण घेऊन जाणारी रुग्णवाहिका देखील अडकते. याचा दुष्परिणाम रुग्णास उपचार घेण्यासाठी विलंब होतो. दिनांक पाच जानेवारी रोजी शिरपूर बस स्टँडच्या इन गेटवर प्रवासी वाहतूक करणारी कालीपिली क्रमांक एम एच अठरा ए पी तीनशे बावन्न वरील चालकाने अगदी बस स्टँडच्या इन गेटवर गाडी थांबवून ठेवली असता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिकची कोंडी झाली असल्याचं आगार व्यवस्थापक मनोज पाटील यांच्या निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांनी तात्काळ येऊन सदर कालीपिली चालकास गाडी पुढे घेण्याचे सांगितले असता त्या कालीपिली चालकाने आगार व्यवस्थापक यांच्याशी हुज्जत घालून आरेरावीची भाषा केली. तसे पाहता शासन नियमानुसार बस स्टँडच्या इनगेट व आउटगेट तसेच परिसरपासून दोनशे मीटर अंतरापर्यंत कुठलेही अवैध प्रवासी वाहतूक करणारे वाहन उभे करण्यास मनाई असताना देखील कालीपिली चालक व खाजगी प्रवासी वाहतूक करणारी गाडी गेटजवळ तासनतास उभी करून ठेवतात व गेटवर आरोळ्या मारून प्रवासी बोलवतात. याचाच अर्थ शिरपूर शहरात कायदा व सुव्यवस्थेवर अर्थात पोलीस कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होतो. पोलीस प्रशासनाचे या अवैध धंद्यांना प्रोत्साहन दिले जात आहे का, असा प्रश्न जनतेतून निर्माण होत आहे.